16 जुलै 1950 रोजी स्वातंत्र्यवीर सावरकरांना शेवटची अटक झाली. त्याआधी 2 वर्ष मागे नथुराम गोडसे, गोपाळ गोडसे, विष्णू करकरे, नारायण आपटे यांच्याबरोबरच सावरकरांना गांधी हत्येसंबंधी जो खटला चालला होता त्यात त्यांना अटक झाली होती. त्याआधी 38 वर्ष मागे 1910 मध्ये इंग्रज सरकारने त्यांना राजद्रोहाच्या गुन्ह्याखाली अटक करून काळ्या पाण्याकरता पोर्ट ब्लेअरला पाठवून दिले होते. मला वाटतं स्वतःचे भारत सरकार आणि परकीयांचे इंग्रज सरकार या दोन्हीकडून अटक झालेला हा एकमेव स्वातंत्र्य सेनानी असला पाहिजे. नमस्कार, मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात Indic Vichaar आणि रणदीप हुड्डा यांचा चित्रपट सावरकर याच्या खास कार्यक्रमामध्ये तुमचे स्वागत आहे. सर्वप्रथम आज तुम्हाला मित्रांनो गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, शेवटी 31 मार्चला, म्हणजे आता मला बघून बरेच दिवस झाले, पण मला वाटतं मी परत परत हे सांगत असतो, कामामुळे मला वेळ मिळत नाही, पण शेवटी 31 मार्चला सावरकर घडला. म्हणजे जसं तीर्थस्थान घडतं तसं सावरकर घडला. आजपर्यंत बरेच सिनेमा नाटकं पाहिले असतील, पण त्या कशाचीही तुलना मला या चित्रपटाशी करावी असे वाटले नाही. चित्रपट संपवून जेव्हा बाहेर आलो तेव्हा जो डोक्यामध्ये भावनांचा कल्लोळ माजला होता तो त्याचे वर्णन करणे जवळजवळ अशक्य आहे. याआधी असाच मी जो भारावलो होतो तो 5 डिसेंबर 1992 रोजी 3 दिवस पायपीट करून, म्हणजे जेलमधनं सुटून 3 दिवस पायपीट करून 130 किलोमीटर पायी चालून जेव्हा अयोध्येला पोहोचलो होतो तेव्हा असाच भावनांचा कल्लोळ डोक्यामध्ये झाला होता. सर्वप्रथम श्री रणदीप हुड्डा यांचे मनापासून अभिनंदन. त्यांनी अक्षरशः तन मन धन ओतून हा चित्रपट साकारलेला आहे. त्यांनी केलेले डिटेलिंग, एकेका पात्राकडे दिलेले काटेकोर लक्ष, त्यावेळेचा उभा केलेला भारत आणि ज्या पद्धतीने इंग्रज राज्य करत असत, ज्या अन्यायकारक पद्धतीने इंग्रज राज्य करत असत, ते ज्या पद्धतीने त्यांनी आपल्या समोर आणलेलं आहे ते अगदी वाखाणण्याजोगे आहे. मात्र हे सगळं बघताना मला वाटतं ते जो इतिहास आपल्या समोर आणू पाहत आहेत तो कृपया चुकवू नका. खरं म्हणजे हा जो सगळा इतिहास आहे तो आपण सगळ्यांनी, म्हणजे आपल्यातल्या बहुतेक लोकांनी कठे ना कठे यूट्यूबवर, टीव्हीवर, मित्रांथ्रू, आई वडिलांथ्रू, थोडा थोडा इतिहासाच्या पुस्तकातनं सुद्धा हा यातला बऱ्यापैकी इतिहास थोडा थोडा तुकड्या तुकड्यात तुम्ही ऐकला असेल, पाहिला असेल.
पण तो समोर त्या चित्रपटगृहात आणि त्या स्क्रीनवर बघून जो संताप येतो किंवा जे दुःख होतं ते मित्रांनो त्याचे वर्णन करणं अशक्य आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा चित्रपट नक्की बघा. पण मी जसं म्हटलं की यातनं रणदीप हुड्डा जे सांगू इच्छितात किंवा सावरकर इतक्या वर्षापूर्वी जे आपल्याला सांगून गेले आणि जे अजूनही आपण साकार करू शकलेलो नाही ते कृपया चुकवू नका. रणदीप हुड्डांबरोबर या चित्रपटाचे लेखक श्री उत्कर्ष नैथानी यांचे अभिनंदन करणे सुद्धा जरुरी आहे. त्यांनी प्रचंड रिसर्च करून, अभ्यास करून आणि अथक प्रयत्न करून हे लेखन केले. आता थोडंसं मला वाटतं नशीबही असावं किंवा मनुष्य जे त्याला पाहिजे असतं तेच त्याच्याकडे अट्रॅक्ट होतं असं म्हणतात. त्याच्यामुळे ट्विटरवरती किंवा ज्याला आता एक्स म्हणतात तिथे ट्विटर स्पेसेस नावाचा एक प्रकार असतो. तर एक आमचे ऑनलाईन डिजिटल मित्र आहेत रावसाहेब, ते रावसाहेब कट्टा या नावाने तो ट्विटर स्पेस घडून आणत असतात. या ट्विटर स्पेसवरती हे उत्कर्ष नैथानी काही दिवसापूर्वी आले होते आणि त्यांनी ज्या साधेपणाने आमच्याशी गप्पा मारल्या ते कौतुक करण्यासारखे. या गप्पांदरम्यान हा चित्रपट तयार करतानाच्या ज्या अडचणी आल्या त्या मित्रांनो त्यांनी सांगितल्या, त्या खरोखर काय म्हणतात त्याला एज्युकेटिव्ह आहेत. त्यांनी सांगितले की हा चित्रपट सुरू केला आणि काही दिवसातच श्री रणदीप हुड्डा यांचे बजेट गडबडले, मग पैसा उभा करायला प्रचंड त्रास झाला. शेवटी त्यांनी आपलं घरदार पणाला लावलं, त्यांनी आपल्या आईवडिलांचं घरदार पणाला लावलं आणि त्यातनं सगळा पैसा उभा केला आणि शेवटी कसाबसा चित्रपट पूर्ण केला. मित्रांनो, ही आपल्या देशाची शोकांतिका आहे की गुन्हेगार, सट्टेबाज, दारूबाज, देशद्रोही, बाहेर ख्याली सुद्धा अशा लोकांवरती सिनेमे नाटकं बनवायला भरपूर फायनान्स अवेलेबल असतो आणि हे बघायला सुद्धा लोक भरभरून गर्दी करतात. सावरकर चित्रपट बनवायला झालेला त्रास, त्याच्याकरता पैसे जमा करायला लागलेला त्रास आणि लोकांनी दिलेला रिस्पॉन्स, या सिनेमाला दिलेला रिस्पॉन्स हा याचे मला वाटतं द्योतक आहे. तर असो, आपण यात काही म्हणजे तुम्ही हा सिनेमा बघूनच हे चेंज करू शकता, बाकी आपल्याला यात काही फारसं काही चेंज करण्यासारखं नाही. मात्र एका इंटरव्ह्यू दरम्यान रणदीप हुड्डांनी सांगितलं ते अतिशय महत्वाचं आहे. त्यांना कोणीतरी विचारलं की मोदी नसते किंवा 2014 आधी हा सिनेमा बनवणं शक्य झालं असतं का, तर त्यांनी सांगितलं नाही, ते निवडून आले म्हणूनच हा सिनेमा मला बनवणं शक्य झाले. चित्रपटाकडे परत येऊ. रणदीप हुड्डांनी सावरकर साकारले आहेत किंवा चांगले साकारले आहेत असे म्हणणे त्यांच्यावरती अन्याय आहे. ते अक्षरशः सावरकर जगले आहेत. या माणसाने सावरकरांसारखे कृश दिसण्याकरता 25 किलो वजन कमी. सावरकर जेव्हा सेल्युलर जेलमध्ये होते पोर्ट ब्लेअरला, तेव्हा ते जसे दिसत असत, तेव्हा तसं दिसण्याकरता या माणसाने 25 किलो वजन कमी केलं. एवढंच नाही तर ते त्या जेलमध्ये जाऊन बसून आले होते की इथला अनुभव कसा आहे. मला वाटतं हे तुम्ही सगळ्यांनी कुठे ना कुठे पाहिलं असेल, ऐकलं असेल. मला वाटतं अशा प्रकारचं समर्पण फार विरळ. सावरकरांनी पोर्ट ब्लेअर जेलमध्ये खूप प्रचंड अत्याचार सहन केले, इनह्युमन ट्रीटमेंट त्यांना तिथे मिळत असत, अशी वर्णनं आपण कुठे ना कुठे वाचली असतील. पण ते मित्रांनो मोठ्या पडद्यावर बघणे हा वेगळाच अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही कृपया हा खरोखर चित्रपट जाऊन बघा. पण मला असं सतत वाटतंय की या चित्रपटाला बाकी चित्रपटांप्रमाणे एडिटिंग, पटकथा किंवा अजून काही व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी वगैरे काय असेल ते या पॅरामीटर्सवर जोखणे चूक आहे. हा चित्रपट जे सांगायचा प्रयत्न करतो आहे ते फार महत्वाचे. याकरता एक प्रसंग वर्णन करणे अतिशय आवश्यक आहे. सावरकरांची एक खासियत ही की ते अतिशय प्रखर बुद्धिप्रामाण्यवादी, पण ते बुद्धिप्रामाण्यवादी असूनही डाव्यांसारखे का नव्हते किंवा ते पुरोगामी का नव्हते मित्रांनो, हे आम्ही तुम्हाला प्रसंगातनं सांगू इच्छितो. सेल्युलर जेलमधला हा प्रसंग आहे. एक कैदी त्यांच्याकडे आक्रोश करत येतो आणि म्हणतो की मी आता हिंदू राहिलेलो नाही, कारण मी मुसलमानाचं अन्न जेवलो. सावरकर त्याच्यावर ओरडतात आणि म्हणतात, चूक, साफ चूक, तू मुसलमानाचं अन्न काय, तू पूर्ण मुसलमान खाल्लास तरी तू मुसलमान होत नाहीस, तू हिंदूच आहेस. असं म्हणत ते तुळशीचं पान घेतात, गायत्री मंत्र म्हणतात, त्याच्या तोंडात टाकतात आणि सांगतात, जा, तू आता हिंदू झाला. मला वाटतं सावरकरांनी घर वापसी तिथे करून दाखवली आणि रणदीप हुड्डांनी ती चित्रित केली. त्याच्याकरता त्यांना शतशत धन्यवाद. तो प्रसंग बघून मित्रांनो खरोखर माझ्या अंगावरती काटा आला. महत्वाचं हे की सावरकर जरी बुद्धिप्रामाण्यवादी असले तरी ते डाव्यांसारखे अधर्मी नव्हते. त्यांनी कर्मकांडाला कधी फारसं त्यांनी बॅकिंग दिलं नसेल, पण त्यांनी कधी हिंदू धर्मावरती प्रहार केले नाहीत. ते डाव्यांसारखे किंवा आजच्या पुरोगाम्यांसारखे सिलेक्टिव्ह रॅशनलिस्ट नव्हते. म्हणजे हिंदू धर्माविषयी बोलताना एक पॅरामीटर आणि दुसऱ्या धर्मांविषयी बोलताना दुसरं, असं त्यांनी कधीही केलं नाही. कधी कधी ते कर्मकांडात अडकले नाहीत म्हणूनच धर्माची इतकी सेवा करू शकले की काय, असा प्रश्न सुद्धा उभा राहतो. ही जेलमधली घरवापसी बघताना मला दोन संस्थांची आठवण झाली. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज हे काही एक मनुष्य नव्हते, ती एक पूर्ण संस्था होते, म्हणून ती आजही 350 वर्ष टिकलेली आहे. आणि दुसरे म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, RSS. तर या दोन्ही संस्थांनी सतत मित्रांनो घर वापसीचा प्रचार केलेला आहे. आता आणि अर्थात सावरकरांनी केला, म्हणजे सावरकर, RSS आणि शिवाजी महाराज हे एकाच विचारांचे होते हे ऐकून काही विशिष्ट समूहाच्या पुठ्ठ्याला आग लागली असेल हे मला माहित आहे, पण मी असं का म्हणतो हे मी सांगू इच्छितो. नेतोजी पालकरांना शिवाजी महाराजांनी मुघलांकडे पाठवले होते. ते तिथे काही दिवस मुसलमान म्हणून जगले, त्यानंतर ते परत आले. शिवाजी महाराजांनी त्यांचे परत धर्मांतरण करून घेतले, घरवापसी केली आणि परत त्यांना कामाला लावले. इथे मी हा एक फोटो वापरतो आहे. हे प्राच्यम नावाची एक यूट्यूब कोणती हे आहे, काही लोक आहेत, त्यांचा हा फोटो, त्यांच्याकरता त्यांचा धन्यवाद. 1947 मध्ये इंग्रज हा देश आपल्या हवाली करून निघून गेले. जवाहरलाल नेहरू देशाचे पंतप्रधान झाले. मात्र इंग्रज जरी गेले असले तरी नेहरू त्यांचीच राजवट चालवत होते हे अगदी स्पष्ट आहे. आणि इथं सगळ्यात मोठे प्रमाण म्हणजे जुलै 1950 मध्ये झालेली सावरकरांना अटक. त्याच्याविषयी याचा उल्लेख मी व्हिडिओच्या सुरुवातीला केला होता. जुलै 1950 मध्ये पाकिस्तानचे पंतप्रधान लियाकत अली खान भारतात आले होते. ते भारतात केवळ 5 दिवस होते. मात्र भारत सरकारने सावरकरांना 100 दिवसाकरता अटक करून आतमध्ये टाकून दिलं. ही अटक आपल्या राजकारणात असलेली विकृती, राजकारण्यांमध्ये असलेली विकृती, राजकारणामध्ये असलेली विकृती आणि अर्थात त्यामुळे जनमानसात सुद्धा झिरपलेली विकृती इथे स्पष्ट होते. सावरकर हे स्वातंत्र्य सेनानींचे मुकुटमणी होते, ही गोष्ट सूर्यप्रकाशा इतकी स्वच्छ होती. पण तरीही भारत सरकार त्यांना आदराने वागवू इच्छित नव्हते. याचे कारण त्यांचे नेहरू गांधींबरोबर असलेले मतभेद. हे मतभेद कशावरून होते? तर मित्रांनो, सिंपल, UCC वरून. UCC आणावा हे सांगणारे पहिले डॉक्युमेंटेड प्रूफ ज्याचं आहे ते म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर. हे त्यांनी 1925 मध्ये रत्नागिरीमध्ये जे पुस्तक लिहिले हिंदुत्व, त्याचा मित्रांनो सार हेच आहे, UCC, uniform civil code, सगळ्यांना एकच समान नागरी कायदा असला पाहिजे. हे सांगणारे पहिले जर कुठले आयडिओलॉग असतील तर ते सावरकर. आणि केवळ याचमुळे नेहरू गांधी आणि सावरकरांमधला दुरावा गेला नाही, कधीही हा त्यांचा वाद मिटला नाही, तर तो अतिशय प्रखरच होत गेला. पाणी करून दिल्यानंतर सुद्धा, पाकिस्तान वेगळा केल्यानंतर सुद्धा पाकिस्तानला मदत करत राहावी याकरता गांधी जनतेवरती सतत दबाव आणत आणि नेहरू ती सगळे प्रपोजल्स, सगळ्या रियायत्या ज्या पाकिस्तानला द्यायच्या असत त्या जनतेच्या प्रतिनिधींकडनं नेहरू त्या पास करून घेत असत. याचा कडेलोट तेव्हा झाला जेव्हा गांधींनी पाकिस्तानला 55 करोड रुपये द्यावे याच्याकरता आग्रह धरला. एवढंच नाही तर पाकिस्तानातून बांगलादेशला जाणारा एक कॉरिडॉर, मी इथे तुम्हाला ते मुद्दाम चित्र दाखवतोय, पाकिस्तानातून बांगलादेशला एक कॉरिडॉर बनवावा याकरता सुद्धा गांधींनी आग्रह सुरू केला.
आणि याच वेळी नथुराम गोडसेंनी अतिशय टोकाचा निर्णय घेतला. त्याचं मी त्याला समर्थन देतो असे नाही. कमाल बघा की याची सुरुवात, हे स्वातंत्र्यानंतर 55 करोड रुपये द्यायचे वगैरे वगैरे हे झालं, पण याची सुरुवात स्वातंत्र्याआधीच झाली होती. मॉन्टे मॉर्ले रिफॉर्म्स म्हणून एक इंग्रजांनी मग काही नवीन नियम आणले होते. त्या रिफॉर्म्स खाली वेगळा मतदारसंघ मुसलमानांना द्यावा हे त्याच्या खाली रेकमेंडेशन दिले होते. आणि याच्याकरता त्यांनी कोणत्या लोकांना वापरलं? याकरता त्यांनी ज्या दोन मोठ्या लोकांना वापरलं त्यांचं नाव सत्येंद्र सिन्हा आणि गोपाळकृष्ण गोखले. हो मित्रांनो, सगळे आपलेच होते. तर हे गोपाळकृष्ण गोखले कदाचित तुम्हाला माहित नसेल तर सांगतो, हे गांधींचे गुरु होते. दुःखाची बाब ही की आजही आपल्या राजकारणात फारसा बदल झालेला नाही. 100 वर्षापूर्वीचे, 90 वर्षापूर्वीचे, 80 वर्षापूर्वीचे राजकारणच आजही सुरू आहे. 1936 मध्ये मुस्लिम लीग असं म्हटली होती की अल्पसंख्याकांच्या हक्कांचे संरक्षण केले पाहिजे. 2006 मध्ये मनमोहन सिंग त्यावेळचे देशाचे पंतप्रधान असे म्हणले होते की संसाधनांवर अल्पसंख्याकांचा पहिला हक्क आहे. 2024 मध्ये काँग्रेसने जो नवीन मॅनिफेस्टो आणला आहे त्याच्यात काँग्रेस काय म्हणते माहिती आहे? की अल्पसंख्याकांच्या हक्कांचे संरक्षण केले जाईल. 1936 मध्ये जे मुस्लिम लीग म्हणली ते 2024 मध्ये काँग्रेस म्हणते आहे. आणि म्हणून मोदींनी काँग्रेसची तुलना मुस्लिम लीगशी केलेली आहे. कमाल आहे ना मित्रांनो? त्यामुळे मला वाटतं की सावरकरांचा जो विचार आहे तो परत परत सांगणे आवश्यक आहे आणि म्हणून रणदीप हुड्डांचे खास अभिनंदन, अतिशय मनापासून कौतुक आणि त्यांना खरोखर नमस्कार. त्यामुळे मित्रांनो, सावरकरांचा हा विचार सतत सांगणे आवश्यक आहे आणि त्यामुळे रणदीप हुड्डांनी हा जो हिंदुत्वाचा विचार या चित्रपटातून केला आहे, मांडण्याचा प्रयत्न केला आहे, तो अतिशय वाखाणण्यासारखा आहे. बाकी पैसा तो क्या, सावरकरांनी स्थापित केलेल्या पतित पावन मंदिराचा आणि त्यांनी रत्नागिरीत दलितांबरोबर घडवून आणलेल्या सहभोजनाचा उल्लेख केल्याशिवाय हा व्हिडिओ संपवणे आवश्यक आहे. सावरकरांची महानता ही की त्यांनी कधीही धर्मावरती प्रहार केला नाही. बुद्धी प्रामाण्यवादी असूनही त्यांनी डाव्यांसारखा धर्म सोडा असे कधी सांगितले नाही. जेव्हा दलितांना मंदिरात प्रवेश नाकारण्यात आला तेव्हा तुम्ही मंदिरात जाऊच नका, हा धर्म कामाचा नाही असे सांगितले नाही. त्यांनी वेगळे मंदिर बांधले. मला वाटतं हा सावरकरांमधला आणि आजच्या पुरोगाम्यांमधला फार मोठा. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.